नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे आमदार सुनील शेळके मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचे अध्यक्ष आहेत आणि आज या ठिकाणी सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मावळ तहसील कार्यालयामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची बैठक आयोजित केली आणि मावळामधील किती बहिणींना लाभ भेटला आणि या संदर्भात देहू नगरपंचायत, वडगाव नगरपंचायत, लोणावळा नगर परिषद आणि तळेगाव दाभाडे नगर परिषद, त्याचबरोबर ग्राम प्रशासनाच्या बाबतीत मा मावळचे पंचायत समितीचे बी डी ओ आणि मूळ मुळशीचे तहसीलदार आणि महिला व बालकल्याण अधिकारी या ठिकाणी विशाल कोतागडे आणि मावळचे कार्यसम्राट आमदार उपस्थित आहेत. तर आम्ही आमदार साहेबांकडनं जाणून घेतोय. अण्णा, लाडकी बहीण मुख्यमंत्री योजनेचे तुम्ही अध्यक्ष आहात आणि यामध्ये जर पाहिलं तर तालुक्यामधील किती महिलांना याचा लाभ भेटलेला आहे आणि आतापर्यंत काही महिलांना लाभ भेटला नाही, तर काय सांगाल?
आज मावळ तालुक्यातील मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण या योजनेच्या अंतर्गत मान्य मावळचे तहसीलदार, त्याचबरोबर हवेली तालुक्याचे तहसील, आपल्या विभागातील गटविकास अधिकारी आणि सी डी पी ओ, त्याचबरोबर देहूरोड कॅन्टोन्मेंट, देहूनगर पंचायत, तळेगाव दाभाडे नगर परिषद, वडगाव नगर पंचायत आणि लोणावळा नगर परिषद या सर्व विभागातील अधिकाऱ्यांची एकत्रितपणानं आढावा बैठक या ठिकाणी आज संपन्न झालेली आहे. मला सांगायला एक समाधान आहे, आपल्या तालुक्यातील सर्व प्रशासकीय यंत्रणा मागील जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यापर्यंत मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण या योजनेच्या अंतर्गत माझ्या सर्वसाधारण महिला भगिनींना, विशेष करून ग्रामीण भागातल्या असतील, शहरी भागातल्या मोलमजुरी करणाऱ्या असतील, आर्थिक दुर्लभ असलेल्या अशा एकंदरीत महिलांपर्यंत पोचण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यापैकी साधारणतः एक लाख तीन हजार नऊशे छप्पन्न महिला भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरता फॉर्म भरून दिले. त्यापैकी साधारणतः एक लाख तीन हजार एकशे त्र्याहत्तर एवढे फॉर्म्स एवढ्या महिला भगिनी या योजनेमध्ये पात्र झाले आहेत. साधारणतः सहाशे चौसष्ट अडुसष्ट महिला भगिनींना यामध्ये लाभ मिळाला नाही. काही कागदपत्रांची पूर्तता ही त्यांच्याकडनं करण्यात आली नाही किंवा इतर कुठल्या तरी योजनेचा त्यांना लाभ मिळत असावा अशा पद्धतीने देखील काही अधिकाऱ्यांकडनं सांगण्यात आलं आहे. काल पंचवीस तारखेला काही महिला भगिनींच्या अकाउंटवरती पैसे जमा झाले, त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले. त्यामध्ये ज्या महिला भगिनीला मागच्या तीन महिन्याचा एकही पैसा मिळाला नव्हता त्यांना साधारणतः साडेचार हजार रुपये, ज्यांना मागच्या दोन महिन्याचे तीन हजार रुपयेप्रमाणे एकदम पैसे मिळाले त्यांना एका महिन्याचे दीड हजार रुपयेप्रमाणे असे देखील काही महिला भगिनींच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेत. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या चार दिवसामध्ये एक लाख तीन हजार एकशे त्र्याहत्तर महिला भगिनींच्या खात्यावरती पैसे जमा होणार अशा पद्धतीनं आम्ही सर्वच अधिकारी वर्ग आणि या योजनेचा अध्यक्ष या नात्यानं प्रयत्न करतोय. मला विश्वास आहे राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि ज्यांनी या योजनेची घोषणा केली असे राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा, त्याचबरोबर महिला बालकल्याण विभागाच्या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे या सर्वांच्याच प्रयत्नातून राज्यातील सर्वसामान्य महिला भगिनींना या योजनेचा मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळतोय, त्यांना देखील एक आर्थिक दिलासा मिळतोय. आणि त्याच पद्धतीनं मावळ तालुक्यात देखील आज एक लाख तीन हजार एकशे त्र्याहत्तर हजार महिला भगिनींना लाभ मिळणार आहे. याच्यापेक्षाही अधिकचा आकडा अजून वाढण्याची देखील आमच्याकडं शक्यता नाकारता येत नाही किंवा वाढेल सुद्धा, की ज्या महिला भगिनी देहू आणि देहूरोड या भागात राहत आहेत आणि त्या हवेली तालुक्यात येत असल्यानं काहींनी फॉर्म दुसऱ्या ठिकाणी देखील भरून दिले आहेत, ते देखील यामध्ये अजून जमा होतील किंवा अधिकची संख्या त्यांची देखील वाढणार आहे. म्हणून आज आढावा या ठिकाणी घेत असताना मी हवेली आणि मावळचे तहसीलदार, त्याचबरोबर आमचे गटविकास अधिकारी, सी डी पी ओ आणि सर्वच नगर परिषद, नगरपंचायत, कॅन्टोन्मेंटच्या अधिकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
अण्णा, ही लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे, या योजनेमध्ये काही महिलांचे फॉर्म अद्याप स्वीकारले गेले नाही, या संदर्भात काही व्यवस्था करण्यात आलेली आहे?
असं कुठेही झालेलं आमच्या निदर्शनास आलेलं नाही. काही दिवसापूर्वी पोर्टल बंद करण्यात आलं, त्यानंतरनं त्या त्या भागातील अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांच्याकडं फॉर्म स्वीकारले जात आहेत आणि ते फॉर्म तात्काळ मंजूर देखील करण्याचं काम करतायत. मी आपल्या माध्यमातून मावळ तालुक्यातील माझ्या महिला भगिनींना सांगू इच्छितो, जर आपले फॉर्म्स भरून आपल्याकडं तसेच पडून असतील किंवा कुणाकडं दिलेत परंतु ते स्वीकारले जात नाही आहे, असे जर कुठं आढळलं किंवा असं प जर कुठं प्रकार होत असेल तर त्याबाबत आम्हाला आपण माहिती द्यावी. तात्काळ आपला फॉर्म तो स्वीकारून त्याला मंजूर करण्याचं देखील काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
यासाठी कुठे कुठे संपर्क करायचा आहे?
सुनील शंकरराव शेळके संपर्क कार्यालय आहे, वडगावच्या नगरपंचायत आहे, तळेगावची नगर परिषद आहे, लोणावळा आहे, देहूरोड कॅन्टोन्मेंट आणि वडगावचं तहसील कार्यालय आहे. प्रत्येक भागातलं तलाठी कार्यालय आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला जाता येईल त्या ठिकाणी जावं. माझा नंबर तालुक्यात बऱ्याच ठिकाणी माहिती आहे. जर कोणाला नंबर माहीत नसेल तर अठ्ठ्याण्णव नऊ हजार नऊ नऊ हजार नऊ त्या नंबरवरती मला फोन करा.